काय मंडळी, काय म्हणता, कसं चाललंय? गेस करा आज मी कुठली रेसिपी बनवणार असेल, जरा अंदाज काढा. इन्ग्रेडियंट्स बघून तुम्हाला अंदाज आलाच असेल. मी साबुदाण्याची खिचडी बनवणार आहे आणि ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की ही साबुदाण्याची खिचडी मी उपवासासाठी बनवत नाही आहे. ही खिचडी जस्ट मला साबुदाणा खाण्याची इच्छा झाली म्हणून बनवते आहे. तर ह्याच्यामध्ये मी कढीपत्ता, कोथिंबीर, चिरलेला बटाटा, मिरची सर्व जिन्नस घेतला आहे. तुम्ही बघा हा साबुदाणा एकदम मोकळासर आहे. ह्याचे कारण आहे की मी हा साबुदाणा रात्री एक तासभर भिजवला, त्यानंतर तो व्यवस्थित निथरून ठेवून दिला झाकून आणि आज सकाळी मी हा साबुदाणा बनवायला घेतलेला आहे. तर तुम्ही बघा की हा एक एक साबुदाणा पूर्णपणे मोकळा झालेला आहे, कुठेही चिकटलेला नाही आहे. तर तुम्ही अशाच पद्धतीने जर साबुदाणा भिजवला तर नक्कीच तुमचा साबुदाणा स्टिकी होणार नाही. आता मी तुपामध्ये जिऱ्याची फोडणी दिलेली आहे, कढीपत्ता, कोथिंबीर आणि मिरची टाकलेली आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की हा उपवासाचा साबुदाणा नाही, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये भरपूर जिन्नस टाकलेले आहे. जनरली आमच्याकडे उपवासाला साबुदाण्याच्या खिचडीत मिरची व्यतिरिक्त काहीच घालत नाही, इवन दो जिरंसुद्धा आम्ही घालत नाही. तुमच्याकडे कुठल्या प्रकारची रेसिपी फॉलो करता मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. ज्यावेळेस तुम्हाला उपवास असतो तर तुम्ही काय काय जिन्नस घालता, कारण खूप ठिकाणी मी बघितलं आहे की कोथिंबीर, कढीपत्ता, जिरे पण उपवासाच्या खिचडीमध्ये लोकं घालतात. तर तुमच्याकडे कुठली प्रोसेस फॉलो केली जाते? आता हा बटाटा तुम्ही बघू शकता मी किती पातळ स्लाईस केलेले आहे, त्यामुळे तो लवकर कुक होतो. त्यामुळे मी शिजवून घेत नाही बटाटा बिलकुल. हा बटाटा मी कापूनच घेते कारण त्याची टेस्ट खूप छान लागते ज्यावेळेस आपण साबुदाणा खातो. आता हा व्यवस्थित वाफून घ्यायचा, कारण ह्या ज्या स्लाईस पातळ कापलेल्या असतात त्यामुळे तो लवकर शिजतो आणि आपल्याला खाताना पण मजा येते. आता हा व्यवस्थित परतू द्यायचा आहे. एक साधारण पाच ते दहा मिनिटामध्ये हा व्यवस्थित परतून होतो आणि हा परतून झाल्यानंतर आपण जो साबुदाणा भिजवलेला आहे त्याच्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट ऑलरेडी टाकलेला आहे, तो मी आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे. तुम्ही बघू शकता बटाटा पूर्णपणे शिजलेला आहे. आता हा साबुदाणा मी टाकल्यानंतर व्यवस्थित त्यांना एकजीव करणार आहे. व्यवस्थित हे मिश्रण एकजीव झालं पाहिजे जेणेकरून साबुदाणा आणि बटाटा हा व्यवस्थित मिक्स होईल. आता एकीकडे मी साबुदाण्याच्या वड्या करायला घेणार आहे. तर हा साबुदाणा मी बाहेर काढून ठेवलेला होता, त्याच्यामध्ये मी थोडासा शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि ह्याच्यामध्ये मी जिन्नसमध्ये लाल तिखट, बटाटा मी बॉईल करून घेतलेला होता तो मी किसून घेतलेला आहे इथे. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये कढीपत्ता, थोडीशी चिरलेली कोथिंबीर, मीठ ह्या सर्व गोष्टी टाकलेल्या आहे आणि थोडीशी नावाला हळद टाकलेली आहे. काही काही लोकं मिरचीची पेस्ट पण टाकतात, पण माझ्या मुलीला तिखट चालत नाही त्यामुळे मी थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे. आता हे मी सर्व जिन्नस एकत्र एकजीव करून घेणार आहे. व्यवस्थित हे मिश्रण एकजीव झालं ना तर साबुदाण्याचे वडे व्यवस्थित बनतात आणि तळताना त्या तुटत नाही. त्यामुळे बटाटा हा प्रॉपर आणि व्यवस्थित शिजलेला पाहिजे. तर आता मी हे जिन्नस एकत्रित करून घेते. बाय the way, तुमच्याकडे कशा पद्धतीची साबुदाण्याची रेसिपी फॉलो करतात तेही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी ती पण रेसिपी ट्राय करेल. आता माझा हा साबुदाण्याचा गोळा व्यवस्थित तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकतात व्यवस्थित साबुदाण्याच्या गोळ्यामध्ये कुठल्याही प्रकारचा स्टिकीनेस नाही आहे आणि एक एक साबुदाणा वेगळा दिसतो. इथे मी व्यवस्थित वड्या करून घेतलेल्या आहे. ह्या मध्यम आकाराच्या आणि थोड्या जाड अशा पद्धतीने मी वड्या बनवून घेतलेल्या आहे. पण अगदीच जाड आपल्याला करायच्या नाही आहे, नाहीतर तळल्यानंतर मधला भाग कच्चा राहतो. तर ह्याची पूर्ण काळजी घ्यायची आहे की वड्या या जास्त जाड नकोत, मध्यम आकाराच्या असाव्या. इकडे माझा साबुदाणा पण तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता माझी खिचडी व्यवस्थित परतून परतून घेतलेली आहे मी, त्यामुळे कुठेही ती चिटकलेली नाही आहे आणि एक एक साबुदाणा इथे वेगळा दिसतोय. तर हेच मेन कारण आहे की साबुदाणा तुम्ही कशा पद्धतीने भिजवता. तुम्ही ही रेसिपी नक्की फॉलो करा, शंभर टक्के तुमचा साबुदाणा चिटकणार नाही, कुठल्याही प्रकारची निराशा तुमच्या हाती लागणार नाही. आमच्या इथे साबुदाणा हा खूप आवडीने खाल्ला जातो, त्यामुळे आम्ही अधूनमधून हा बनवतच असतो. एकीकडे मी साबुदाण्याच्या वड्या पण तळायला घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि छान स्ट्रक्चर दिसतंय साबुदाण्याच्या वड्यांना. माझे साबुदाण्याचे वडे पण इथे व्यवस्थित तळून झालेले आहेत. साबुदाणा व्यवस्थित कुक झाल्यामुळे तो एकदम क्रिस्पी आणि छान दिसत आहे. आता माझी ही साबुदाण्याची प्लेट इथे मी रेडी केलेली आहे. साबुदाण्याच्या वड्या आणि साबुदाण्याची खिचडी तुम्ही बघू शकता, दोन्ही पण आयटम एकदम व्यवस्थित दिसत आहेत. तर साधारणतः ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा. तुमच्याकडे कुठल्या प्रकारच्या रेसिपीज फॉलो केल्या जातात साबुदाणा वडा आणि खिचडीसाठी उपवासासाठी, ही नॉन उपवासाची खिचडी आहे, त्याच्यामुळे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि तुमची रेसिपी शेअर करा.